माननीय सचिनदादा यांच्या नेतृत्वाखाली
काढत.
माननीय या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, माननीय पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आम्ही लढवली आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे सचिनदादांनी हे सगळं पॅनल प्रमुख म्हणून आज सभापती उपसभापतीच्या निवडीपर्यंत त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या संचालकाला विश्वासात घेऊन मला सभापती देण्याचं बहुमान सचिनदादांनी मला दिला आणि आदरणीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला, तर मी निश्चितपणे शेतकऱ्यासाठी, व्यापाऱ्यासाठी, आडत्यासाठी, दलालासाठी, हमाल तोलारासाठी, सगळ्यासाठी एक चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा मी प्रयत्न करेन आणि निश्चितपणे माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्यावर जे विश्वास ठेवला त्या विश्वासाला पात्र राहून मी निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम करण्याचा प्रयत्न करेन.
2 वर्ष आपण आणि पुढं सुरेश हसापुरे अशी ही मिलीभगत झालेली आहे. काय नेमके?
मिली बघत नाही आहे, हा निवडणुकीचा नियोजनाचा भाग आहे.
हां हां.
म्हणजे मला 2 वर्ष आणि नंतर हसापुरे साहेबांना 2 वर्ष असं ठरलेलं आहे. पुढचं शेवटचं वर्ष काय ठरलेलं आहे आणि त्या पद्धतीनं जे मुख्यमंत्री साहेब जे सचिनदादांनी सांगितलं त्या पद्धतीनं आमचं नियोजन राहणार आहे, त्याच्यात कुठला बदल होणार नाही. धन्यवाद.